आपल्याबरोबर दशरथ पाटील सर आहेत. सर, मांदिवली गावामध्ये बेकायदेशीर मायनिंग सुरू आहे. गावकरी सुद्धा याच्यावर आवाज उठवत आहेत आणि आज 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त तुम्ही उपोषण घेतले आहे, काय सांगाल?
माझे एवढेच म्हणणं आहे की 18 ऑक्टोबर 2023ला मांदिवलीमध्ये जनसुनावणी झाली आणि ती स्थगित करण्यात आली होती. ती स्थगित करीत असताना पुन्हा दुसरी काय जनसुनावणी झाली नाही आहे. दुसरी जनसुनावणी झाली नसताना सुद्धा त्यांना पर्यावरण मंत्र्यांकडून EC मिळालेले आहे. तर हे कुठल्याही प्रकारची त्यांनी पूर्तता नाही करता त्यांना EC कशी मिळाले असं मला प्रश्न पडलेला आहे. आणि त्यांनी ते EC मिळवले असेल तर त्यांनी कुठल्याही पद्धतीने EC त्यांनी मॅनेज करून घेतली असेल असं आमचं म्हणणं आहे.
मागील वर्षात सुद्धा तुम्ही उपोषण घेतले होते. काय तुम्हाला न्याय भेटला आणि आता काय न्याय मिळायला पाहिजे तुम्हाला असं वाटतं?
नाही, मागील वर्षात सुद्धा आम्ही उपोषण केला होता. तहसीलदारांना, आमदारांना ज्या ज्या ठिकाणी पूर्तता करायची होती पेपरची सर्वांनी केलेली आहे. पण आजपर्यंत त्याचा कुठल्याही प्रकारचा रिझल्ट आलेला नाही आहे, तर कुठल्याही प्रकारची त्याला शिक्षा झाली नाही आहे.
त्या मायनिंगमुळे तुमच्या गावामध्ये अतिरिक्त म्हणजे झाडे पण सुद्धा तोडणी सुरू आहे, त्याला कुठे बंदी बसत नाही. नक्कीच यावर कुठे बंदी बसली पाहिजे का?
हो, जेवढे बसली पाहिजे, कारण झाडं तोडणं हा कायद्याने गुन्हा आहेच.
यानिमित्त तुम्ही पर्यावरण मंत्री यांच्याशी काय संवाद साधला का?
हो, पर्यावरण मंत्र्यांनी सुद्धा संवाद साधलेला आहे. त्यांनी सर्वे करून सुद्धा गेलेले आहेत आणि ते सर्वे करून ज्या ती एका झाडाची दंड म्हणून 50,000 रुपये आकारायला पाहिजे, त्यांनी जवळ 150 झाडाचे टोटल त्यांना ते शासन म्हणून एक 45-42 हजार रुपये आकारलेला आहे.
तुम्ही उपोषण घेऊन तुमच्या न्याय हक्कासाठी तुम्ही आज बसला तिथे. सरकार याकडे दुर्लक्ष करते असं तुम्हाला वाटते का?
जरूर.
काय सांगाल सरकारला तुम्ही? सरकारबद्दल तुम्ही काय सांगू शकता? संदेश तुमचा काय असेल?
सरकारकडे एक रिक्वेस्ट आहे की जे हा अनऑथराईज चाललेला आहे आणि गुंडेगिरी वाढत आहे, आमच्यावर प्रेशर आणून आमच्या त्याला आपले यांचे काय म्हणतात पोलीस पाटलांवर गुन्हा, ते पोलीस पाटील गव्हर्नमेंटचे असताना सुद्धा त्यांच्यावर सही परमिशनसाठी त्यांनी प्रेशर आणला, त्यांच्या घरी जाऊन त्यांच्यावर शिवीगाळी केली, धमकी दिली, मारण्याचा प्रयत्न केला, तरी सुद्धा शासनाने कुठल्याही प्रकारचा आम्हाला निर्णय दिला नाही.
मागील वर्षात मांदिवली गावच्या विषयाला दापोली खेड मंडळाचा विद्यमान आमदार तसेच त्या महाराष्ट्राचे राज्यमंत्री योगेशदादा कदम सुद्धा आले होते तुमच्या उपोषणामध्ये. दादांनी काय तुम्हाला प्रतिक्रिया दिली?
दादा आम्हाला एवढंच सांगितलं आहे की ज्या मायनिंग चालू आहेत त्या बंद होणे शक्य नाही आहे, पण ज्या मायनिंग चालू नाही आहेत ते जरूर त्या चालू होऊन देणार नाही. आणि तुमची जे मायनिंग चालू झालेली नाही आहे तुम्हाला त्यांना परमिशन मिळालं नाही आहे. आणि जर का त्यांना परमिशन मिळाली आणि चालू झाली तर मी तुमच्याबरोबर स्वतः आंदोलनात बसेन.
वारंवार उपोषणं घेऊन सरकार अजून याकडे लक्ष घालत नाही. सांगण्याचा उद्देश एवढाच की हे बेकायदेशीर मायनिंग तुमच्या गावात सुरू आहे आणि यामुळे पर्यावरणाची सुद्धा हानी होत आहे. काय सांगाल?
त्याच्यासाठी त्यांनी गव्हर्नमेंटने त्यांच्याकडे लक्ष देऊन जे पर्यावरणाचे झाडे तोडणे होत आहेत ते कुठे थांबवले पाहिजे. पर्यावरणाचे नुकसान होते, झाडांचे फल फुले ह्यांचं जे काही दुष्परिणाम होत आहे ते कुठे ते गव्हर्नमेंटने लक्ष देऊन त्याच्यात ते थांबवलं पाहिजे.
आजचा विषय तुमचा मायनिंग संदर्भात आहे आणि गावकरी सुद्धा इथे जमा झाले आहेत. उपोषणे घेतली जात आहेत. गावकऱ्यांचं म्हणणं एवढं की आमच्या गावात चालणारे जे बेकायदेशीर मायनिंग आहे ते बंद व्हावा. काय सांगाल?
हा बस आमचे तेच शासनाकडे रिक्वेस्ट आहे, प्रांताकडे रिक्वेस्ट आहे की हे जे अनऑथराईज चाललेलं आहे, कुठल्याही प्रकार कायद्यात न बसणारी मायनिंग जे दादागिरी चालू आहे ते कृपया थांबवा.